हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे सेहेचाळीस, समसर होते, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे मूळ नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. व उत्तर रात्री उशिरा दोन वाजून पाच मिनिटांनंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे मूळ नक्षत्रे शिवयोगे बालवकर्मे चतुर्थी शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो मुहूर्त विभागामध्ये आता आपण पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस मे दिनांक एक, दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मे दिनांक एक, तीन आणि पाच. जावळ करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एक, दोन, तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस मे दिनांक एक, तीन आणि पाच. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस मे दिनांक एक, दोन. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. देवमूर्तीसाठी प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कुठल्याही देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा देवी देवतांचे करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे मे दिनांक एक. हा एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, आजचा चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो, सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. हा घबाड योगाचा आपल्याला जर फायदा घ्यायचा असेल तर या वेळेपर्यंतच आपल्याला कोणतेही काम करता येईल, नवीन असो वा जुने, त्यात आपल्याला यशच प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, पंचमी श्राद्ध कर्म देखील आहे. आपले पूर्वज जर आपल्याला या तिथीवर सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे साध्य कर्म पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी घरी व तीर्थक्षेत्री करायचे असते. तेव्हाच आपली पितर सेवा ही पितरांपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड आपल्याला करता येणार नाही. जे रेग्युलर आहेत तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपल्याला आपली कोणतीही महत्वाची कामे समजा बनता बनता बिघडत असतील तर कृपा करून राहू आपल्याला अशुभ आहे असं समजून आपण इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार असं शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.